संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तपास करणाऱ्या SITच्या टीममध्ये वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयांचा समावेश असल्याचा आरोप केला जातोय. जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी काही अधिकाऱ्यांचे वाल्मिक कराड सोबतचे फोटोज सोशल मीडियावरती पोस्ट केलेत. सुरेश धस यांनी सुद्धा या अधिकाऱ्यांना हटवण्याची मागणी केलेली आहे. कोण आहेत हे अधिकारी, पाहुयात एक रिपोर्ट.
जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलेला हा फोटो आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नेमण्यात आलेल्या SIT मध्ये पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने यांचा समावेश आहे. मात्र याच महेश विघ्ने यांचे वाल्मिक कराडसोबत मधुर संबंध असल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. आव्हाड यांनी महेश विघ्ने यांचा वाल्मिक कराडसोबतचा फोटो ट्विट करत SITचे काही अधिकारी बदलण्याची मागणी केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी आणखी एक फोटो ट्विट केलाय. हा फोटो आहे पोलीस हवालदार मनोज वाघ यांचा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपास करणाऱ्या SITमध्ये मनोज वाघ यांचाही समावेश आहे. जितेंद्र आव्हाडांच्या मते मनोज वाघ हे वाल्मिक कराडचे अत्यंत खास म्हणून ओळखले जातात. गेल्या 10 वर्षांपासून ते बीडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतच काम करत असल्याचं आव्हाडांचं म्हणणं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नेमलेल्या SITमध्ये कोणत्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे तेही पहा. पोलीस उपमहानिरीक्षक बसवराज तेली, पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंह जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार मनोज वाघ, पोलीस नाईक चंद्रकांत काळकुटे, पोलीस नाईक बाळासाहेब अहंकारे, पोलीस शिपाई संतोष गित्ते या कर्मचाऱ्यांचा SITमध्ये समावेश आहे.
फक्त एक मागणी राहिली, SIT जी स्थापन झाली त्या SITमध्ये वालू काकाचे चालू बाबा हे काही सामील झालेले आहे. याच्यामध्ये कोणाचा दोष नाही आहे, कारण केज पोलीस स्टेशन अंतर्गत काम करणारे काही जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनी यादी पाठवा म्हणले, CID वाल्यांनी ती यादी मागवली आणि CIDने जशीच्या तशी वरती गृह खात्याकडे पाठवली आणि CM साहेबांकडे जाऊन ती सही होऊन आलेली.
मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करतायत, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचा आम्ही ठरवलेला आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे.
ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर संशय आहे त्यांना SITच्या पथकातून काढून टाका अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. तर या प्रकरणात बीड जिल्ह्याच्या बाहेरचे अधिकारी द्या असं अंबादास दानवेंनी म्हटलंय.
माझी मुख्यमंत्र्यांना सरळ म्हणणं आहे की हे लोक जातीय तेढ निर्माण करायला लागले धनंजय मुंडेचे कार्यकर्ते, आणि त्याच्यात असणारे त्यांचे जे काही अधिकारी आहेत यांना एक जात सोडून बहुतेक काही दिसायलाच तयार नाही. त्यांना संविधानाच्या शक्तीचं देणं घेणंच नाही वाटत. हे फक्त लागूच तर नोकरीला संविधान मानतात वाटतं, त्याच्यानंतर जातीसाठीच त्याचा वापर केला जातो असं यातून दिसायला लागले. ज्यांच्या ज्यांच्यावरती संशय यायला लागलाय देशमुख कुटुंबियांना, ते कुठल्याच कोणत्याही जातीचा अधिकारी असो SIT मध्ये, CID मध्ये आणि पोलीस तपासात ठेवूच नाही, ही मुख्यमंत्र्याला आमची जाहीरपणानं मागणी आहे. आणि तुम्ही दिलेला शब्द मुख्यमंत्री साहेब तुम्ही खरा करावा.
हे तर आम्ही आधीपासूनच सांगतोय की इथे बाहेरचे सगळे अधिकारी दिले पाहिजे. इथले बीडमध्ये असलेले कोणतेही अधिकारी याचा तपास निष्पक्षपणे करू शकत नाही. आणि आता एक एक गोष्टी समोर येत आहेत, आणखी पुढे येतील, आणखी काही गोष्टी याच्या पुढच्या गोष्टी समोर येतील. बीडच्या अधिकाऱ्यावर सातत्यानं ते अधिकारी एखादे चांगले असतील, एखाद्या मी म्हणत नाही सगळेच अधिकारी चुकीचे असतात किंवा आहेत, पण त्यांच्यावर ज्या पद्धतीनं दबाव असतो तिथे काम करताना, त्या दबावाखाली ते निष्पक्षपातीपणे निपक्षपातीने काम करू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून मला असं वाटतं याच्यात एक बाहेरचे राज्यस्तरावरचे चांगल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती याच्यात होण्याची आवश्यकता आहे.
वाल्मिक कराडचेच कार्यकर्ते खाकी वर्दीत फिरत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. SIT मधले अधिकारी बदलले नाहीत तर राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय.
त्या संतोष देशमुख यांचा खुनाचा तपास हा निष्पक्ष पद्धतीने होत नाही आहे. माझी अशी मागणी आहे, बीडमधलं संपूर्ण पोलीस खातं बरखास्त केलं पाहिजे. DYSP असतील, केज परळीचे पोलीस प्रमुख असतील, संपूर्ण पोलीस खातं ज्यांच्या नेमणुका या walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून झालेल्या आहेत, हे संपूर्ण पोलीस खातं त्या भागातलं पोलीस स्टेशन सगळे बरखास्त करून तिथे नव्यानं नेमणुका व्हायला पाहिजेत आणि त्यानंतर हा तपास व्हायला पाहिजे. मी सुद्धा ते फोटो पाहिलेत. SITमध्ये जो एक अधिकारी आहे तो मुख्य आरोपीच्या गळ्यात गळा घालून गुलालांना माखलेला आहे, एकत्र अशा मिठ्या मारतायत, एकत्र आहेत. हे निष्पक्षपातीपणे तपास करणं हे अवघड आहे.
कारण पोलीस सगळे त्यांचे सगळं छान संगनमत करून तिथे व्यवस्थित ते सगळं चाललेलं आहे आणि हे थांबवायचं झालं तर तिथले सगळ्या पोलिसांची ट्रान्सफर करायला पाहिजे, ताबडतोब ताबडतोब ट्रान्सफर झाली पाहिजे. आणि पहिली म्हणजे ती SIT बरखास्त करा.
आरोपी वाल्मिक कराडसोबत फोटो सेशन केलेले, निकालानंतर गुलालात माखलेले अधिकारीच जर वाल्मिक कराडची चौकशी करणार असतील तर ही निव्वळ धूळफेक आहे. त्यामुळे गृह खातं हे आरोप गांभीर्यानं घेईल आणि SITचे काही अधिकारी बदलले जातील हीच अपेक्षा आहे. Bureau report, NDTV Marathi.